देशातला किंबोणा जगातला शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळ या पुतळ्याच्या भूमिपूजन समारंभासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित माजी खासदार शिवाजीराव अडराव अडर पाटीलजी आमदार अतुल बेनकेजी सन्मान्य मंच आणि ज्यांच्या आग्रह असतो ज्यांच्या अगत्यांनी ज्यांनी संकल्प घेतलाय ज्यांचा आग्रह होता मला दुसरा कोण नको की या शिवाजी महाराज शाहू महाराजांच्या घराण्यात व्यक्ती पाहिजे आणि त्यांच्या आग्रहाचा आदर करून मी आलोय आणि ज्यांनी मला आगत्याने बोलवलं ते माजी आमदार शरददादा जी या श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट चे सर्व संचालक सरपंच आणि तो उपस्थित सर्व बंधू भगिनी एक दिवशी शरद दादांचा मला फोन आला की आपण कुठं आहात तर मी म्हंटल पुण्यात मला दोन तास द्या म्हटले आणि मी म्हटलं एवढी गडबड काय मला बाकीचं काही माहित नाही मला दोन तासात मी पोचतो राजे आपला मला अर्धा तास पाहिजे म्हटले काय राजकीय घडामोडी बोलायचे का त्यांना कुठेतरी येऊन आमच्या स्वरा काय शो भिंके साहेब एकदमच असं काहीतरी काहीतरी बेनकेंच शिवाजीरावांचं आणि शरददादांचं काही बिनसल दिसते आणि म्हटलं या म्हटलं भेटायला आणि भेटायला आल्यानंतर तिने जो शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो उभा करायचा आहे जो संकल्प मला तिने सांगितला मी मनापासून भाऊग झालो मनापासून मी भारावून गेलो की जो माणूस मुंबईत आपलं आयुष्य काढलं व्यापार केला आज तो म्हणतो की ठीक आहे राजकारण ज्या ठिकाणी आहे पण मला काहीतरी एक सारखं माझ्या मनात यायला आलं की शिवाजी महाराजांच्यासाठी जुन्नरमध्ये ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जा जन्म झालाय अशा ठिकाणी मला काहीतरी करायचंय आणि म्हणून हा माझा संकल्प आहे सगळ्या जगातला शिवाजी महाराजांचा पुतळ्याचे भूमिपूजन तर करायचंच आहे पण मला उभा करायचं एका वर्षात ती सगळी जबाबदारी आजी तुम्ही घ्यायची एवढी मोठी धाडस आणि म्हणून या कार्यक्रमाला मी आलो भूमिपूजन आलो आपण सगळ्यांच्या वतीनं एक जोरदार या धाडस केल्याबद्दल जोरदार एकदा टाळ्या बाजू आपण शरद होणार सांगितलं आता मध्ये उठला तर महाराज मी तुम्हाला हिता वरून बसवणार हा नको।, नको ना मग मग तिथेच मग शान हा हा लगेच चर्चा सुरू झाली मला म्हटलं राजेत तारीख द्या लगेच तारीख द्या म्हटलं तारीख तुम्ही ठरवायची हो आहे तुम्ही दोन तीन तारखा मला द्या तुम्हाला जो करेक्ट मुहूर्त वाटत असेल ते दोन तीन मुहूर्त काढायला मला सांगा मी येतो त्या कार्यक्रमाला नाही नाही मुहूर्त काही नाही तुम्हीच सांगायचं राज आणि मला एकदम सुचलं की हा डिसेंबर महिन्यात होता विषय जानेवारीत तर जिजाऊंची जयंती आहे बारा जानेवारी ज्या ठिकाणी शिवाजी महानचा जन्म झाला ते शिवनेरी आहे ह्याच्यापेक्षा दुसरी कुठली तारीख मिळू शकते का पंचांगची स्वयं बघायची काही गरज नाही आणि म्हणून आज काय दिवस आहे बघा ना जिजाऊंची जयंती आणि शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या ठिकाणी सगळ्या जगातला मोठा पोता तुम्ही उभा करणार आहे हेच भूमिपूजन हा योगा योगायोग नाहीये हे इतिहासात तुम्ही ते घडवावं हे लिखित आहे जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं म्हणजे आता तर आपण महिला सबलीकरणच्या बद्दल बोलतो महिलांच्या सबलीकरणच्या बद्दल नेहमी चर्चा होते महिलांच्या आरक्षणाच्या बद्दल नेहमी चर्चा होते पण पहिल्यांदा आपल्या इतिहासात जर महिलांच्या सबलीकरणासाठी किंबोना स्त्रीनी सुद्धा कसं राहायला पाहिजे स्त्रीनी एक स्फूर्ती कशी द्यायला पाहिजे आपल्या मुलांना कसं घडवायला पाहिजे कसे संस्कार द्यायला पाहिजेत जिजाऊ महासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतात आणि आज त्यांची जयंती आहे शिवाजी महाराजांचं आपण अष्टपैलू नेतृत्व आपल्याला माहित आहे आपण नेहमी म्हणतो शिवाजी महाराजांच्या इतिहासात हे हिंदवी स्वराज्य का स्थापन केलं हे स्वराज्य आपल्यासाठी का स्थापन केलं त्यांनी आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा शिवाजी महाराजांचं आपण नाव का घेतो शिवाजी महाराजांना नतमस्तक का होतो अनेक विचार मंचावर आपण जातो पण पायातले चप्पल काढत मग शिवाजी महाराजांचा पुत्र पाहिल्यानंतर सगळे इथं पाहुणे मंडळी सगळे चप्पल काढून इथे वर चढले हे का वेगळं पण आहे का शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्याचा साडेतीनशे वर्षानुसार भारतातल्या लोकांनी जगातले लोक त्याची दखल घेतात का ते अष्टपलू नेतृत्व आपल्याला सगळ्यांना समजणं गरजेचं आहे आपण का आपण सुद्धा शिवाजी महाराज सगळं कसं होऊ शकतो म्हणजे शौर्य असेल शौर्य म्हटलं तर ते अनेक उदाहरण आहेत त्यात मी खोल जात नाही पण आज आपण एक निश्चित उदाहरण घ्यायला पहिले ते म्हणजे शिवाजी महाराजांना जे जी घड जिजवणी घडवलं आणि त्यातला मुख्य पैलू हा जो होता ते संस्कार दुसरं होतं धाडस शिवाजी महाराजांना धाडशी कुणी केलं या जिजवणी केलं त्यांच्या मनात गाठलं की स्वराज्यात तुम्ही निर्माण करायचंय या मावळ्याना सगळ्यांना एकत्र आणण्याचा अठरा पकडतात बाराबडू होते दुर्गाच्या लोकांना हे त्यांच्या हक्काची जमीन आहे हा त्यांचा अधिकार आहे आणि स्वप्न बघायचं शिवाजी महाराजांना स्वराज्याचं हे कोणी स्वप्न बघायचं घडवलं हे जिजावणी शिक शिकवलं आपल्याला आणि म्हणून आज मला इतका आनंद होतोय आनंद ह्याच्यासाठीच होतो कारण का ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर वा, ज्या वास्तूत झाला त्या वास्तूचा जीर्णोद्धार सुद्धा कोल्हापूरचे राजेशी छत्रपती शाहू महाराजांचे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराजांनी केला आणि त्याच भूमीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनासाठी आज दादा सोनवने मला बोलवलं माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे म्हणजे मी त्यांच्या घरात माझा जन्म झाला मला सार्थ अभिमान मी त्यांचा वंशज आहे पण मी सुद्धा एक मनुष्य आहे ना आणि मला सुद्धा तुम्ही ती संधी दिली दादा यासाठी मी सु, माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे फार मोठा संकल्प आहे मला आवडलं शिवाजीराव आढावा इथं आले आमदार इथं आले आणि त्यांनी सांगितलं भाषण आज कुणीच केले नाहीत काय म्हंटले आमच्या परीने जी काय मदत लागणार आहे सरद दादांनी मदत मागितली नाहीये त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला सुद्धा जेवढं आम्हाला मदत करता येईल तेवढं आम्ही करू आणि म्हणून मी सगळ्या बांधवांना सांगू इच्छितो पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की राजकारणाच्या विरहित राजकारणाच्या पलीकडं हा संकल्प आहे आणि म्हणून माझं सगळं आव्हान आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांना की आपण सगळ्यांनी ह्याच्यात मदत करणं गरजेचं कर आहे <laughs> जेणेकरून देशातले नाही तर जगातले लोक शिवडेरी किल्ल्यावर येतील रायगडच्या पटवर शिवनेरीच्या किल्ल्यावर इथे येतील शिवाजी महाराजांना नतमस्तक होतील जिजावणं वंदन करतील आणि इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सुद्धा वंदन करण्यासाठी जगातल्या सगळ्यात मोठ्या वंदन करण्यासाठी इथं येतील माझी एवढीच विनंती राहणार आहे एवढीच विनंती देणार राहणार आहे ज्यावेळेस शिवाजी महाराजांना इथं नतमस्तक झाले वंदन केलं पण बाहेर पडत असताना शिवचरित्र शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलं का अठरा पगड जात बारा बलुतेदारांना घेऊन एकत्र नेऊन स्वराज्य निर्माण केलं हे सुद्धा आत्मचिंतन करून आत्मसात करून बाहेर पडायला पाहिजे म्हणजे इकडं वंदन करायचं शिवचरित्र समजून घ्यायचं हे स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलेलं आहे हे स्वराज्य नुसतं शिवाजी महाराजांनी स्वतःसाठी केले नाही हिंदी स्वराज्य हे स्वराज्य हे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आपण साजरं करतो हे जेणेकरून ते सुराज्य वावत आहे ह्याच्या पुढं अनेक हजारो अनेक लाखो वर्ष सुद्धा हे शिवचरित्र चालायला पाहिजे असं सुद्धा तसा तुमच्या पूर्ण या तुमच्या प्रोजेक्टमध्ये तो विचार निश्चित यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे माझी दुसरी मला परत टेक करायचं आहे म्हणून मी जास्त वेळ घेत नाहीये पण एक माझ्या मनाला अनेक गोष्ट भावली ती म्हणजे ज्या दिवशी शरदाचा सोनवने मला भेटले आणि मला म्हटले राजे मला ट्रस्टीस कोणाचे नेमाला नेमायचे हे मला आपल्याला सांगायचंय हे आपल्याला योग्य वाटते का सांगा मला म्हटले ते म्हटले हि तर जात धर्म पलीकडे आम्हाला काम करायचं राजकारणाच्या पलीकडे काम करायचंय म्हणून सगळ्या जातीतले सगळ्या धर्मातले या सगळ्यांना मला विश्वस्त करायचे किती मोठी कल्पना आहे शिवाजी महाराज हे एकट्यांचे नाही आहेत शिवाजी महाराज हे अठरा पगट जात बाला बरुद्धांचे शिवाजी महाराज आहेत आणि हा निर्णय तुम्ही घेतल्याबद्दल माझी शाबासकी आहे तुम्हाला तुम्ही खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालला आपलं दादा शरद दादा आणि म्हणून परत एकदा सगळ्या त्यांना शुभेच्छा देतो आपण मला बोलवलं मला सुद्धा या कार्यक्रमाला ये इथे येण्यासाठी मला संधी मिळाली याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो महाराज त्यांच्या राज्याभिषेकाला ब्रिटिश हे सर्व मुजरा करायला होते बरोबर त्यामुळे हे जगाचे राज्य होते हे नाव सिलेक्ट झालं आणि हे तुम्ही सांगावं म्हणजे आपल्या कामाला सुरुवात होईल आणि इंग्लिश माझा हा तर त्यांनी लिहिलंय स्टॅच्यू ऑफ वर्ल्ड किंग स्टॅच्यू ऑफ वर्ल्ड किंग हे म्हणजे कल्पना त्यांनी आणलेली आहे पण मला अजून तो विषय पुन्हा समजला नाहीये मला वाटलं पुतळ उभा राहिल्यानंतर ह्याला फार महत्त्व होईल आणि म्हणून जसे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जसे अमेरिकाला एक प्रतीक आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एक मोठं प्रतीक आहे म्हणजे अमेरिकेला गेलं की स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असं पाहिलं जातं गुजरातला गेलं की सरदार वल्लभभाई पटेलचं असतं माझं तर म्हणणं आहे आता ते एवढं भव्य व्हायला पाहिजे की हे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आणि कुठल्या त्याच्या तुलना करायची संबंध नाही डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांचा व्हायला पाहिजे मला भाषणात आपण स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हणायची गरज नाही आणि कुठला आणि कोणाची तुलना करायची गरज नाही आपण वन अँड ओनली वन अँड ओनली छत्रपती शिवाजी महाराज एवढं डोळ्यासमोर पाहिलंय आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र